या सागरी किनारा मार्गाची वैशिष्ट्ये सांगण्यासाठी आपल्यासोबत माझी सहकारी नीलम साबळे जोडलेली आहे. नीलमजी, या संदर्भातील या सागरी किनारा मार्गाची काय वैशिष्ट्ये आहेत?
पाहतोय की आता लवकरच मुंबईकरांसाठी एक हा सुखकर प्रवास होणार आहे. आपण पाहतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री विंटेज कारमधून या महामार्गाची पाहणी करतायत. खरं तर हा महामार्ग आपण बघायला गेलं तर मुंबईच्या दृष्टिकोनातून महत्त्वाकांक्षी असलेला हा कोस्टल रोडचा प्रकल्प आहे. तितकाच तितकाच हा खर्चिक सुद्धा आहे. कोस्टल रोडमुळे आता मुंबई आणि उपनगरातील वाहतूक कोंडी सुद्धा आता कमी होईल. त्यामुळे मुंबई मुंबईकरांसाठी हा प्रवास खरं तर आता सुखकर होईल. मुंबईचा कोस्टल रोड हा प्रकल्प आपण जर पाहिला तर दोन भागांमध्ये विभागला गेलाय. दक्षिण भाग आणि उत्तर भाग असे दोन भाग आहेत. आपण आपल्या ग्राफिक्सच्या माध्यमातून सुद्धा या संदर्भात अधिकची अशी माहिती दिली होती. यामध्ये आपण जर पाहिलं तर दक्षिण भागाचं काम हे आधी हाती घेण्यात आलं होतं आणि त्यामध्ये मुंबई ते कांदिवली दरम्यान जवळपास एकोणतीस किलोमीटरचा हा कोस्टल रोड प्रकल्प आहे. दक्षिण कोस्टल रोड प्रकल्प हा साडेदहा किलोमीटरचा आहे, जो मरीन ड्राईव्हच्या प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर पासून सुरू होतो ते वरळी वांद्रे सी लिंक पर्यंत आहे. तर सुरुवातीला मरीन ड्राईव्ह पासून ते प्रियदर्शनी पार्क पर्यंत दोन बोगदे आहेत, जे प्रति दोन किलोमीटरचे एकूण म्हणजेच एकूण चार किलोमीटरचे दोन बोगदे आहेत. असे हे बोगदे तीन प्रकारचे आहेत. त्यामुळे एकूणच मुंबई ते कांदिवली एकोणतीस किलोमीटर लांबीचा हा कोस्टल रोड, दक्षिण कोस्टल रोड हा दहा साडेदहा किलोमीटर लांबीचा आहे. कोस्टल रोड पूर्ण झाल्यानंतर प्रवासामध्ये आपण जर पाहिलं तर सत्तर टक्के वेळेची बचत होणार आहे. ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण त्यामुळे कमी होईल, वाहतूक कोंडी कमी होईल. आपण जर ही दृश्य पाहिली तर आता जवळपास हा प्रवास आपण गेले पाच मिनिटांमध्ये आपण पाहतोय, एक नऊ मिनिटांमध्ये हा प्रवास आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पार केलेला आपण पाहतोय. संपूर्ण ताफा हा आता कोस्टल रोडच्या या बोगद्यामधून आता बाहेर आलेला आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर या ठिकाणी आहेत, आपल्याला सर्व ही दृश्य दाखवत आहेत. मुंबईकरांसाठी खरं तर ही खास बातमी आपण पाहतोय. प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी हा प्रकल्पातील पहिला टप्पा सुरू होणार आहे. कोस्टल रोड प्रक पूर्ण झाल्यानंतर प्रवासामध्ये आपण पाहतोय की बचत होणार आहे. जगदीश, आपण जर पाहिलं तर मरीन ड्राईव्ह पासून वांद्रा प्रवा वांद्र्यापर्यंत हा प्रवास सुखकर होईल.
हम्म
त्याचप्रमाणे कोस्टल रोड जवळ पार्किंग गार्डन सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. तर एकंदरीतच आपण पाहिलं तर मुंबईकरांसाठी हा खरंच चांगला फायदा आहे. आपण जर पाहिलं तर उर्वरित कामांमुळे त्यासाठी शनिवार आणि रविवार यासाठी हा कोस्टल रोड हा जो बोगदा आहे हा बंद ठेवण्यात येणार आहे.
दरम्यान नीलम, दक्षिण मुंबई आणि उत्तर मुंबईतील नागरिकांसाठी किती महत्त्वाचा हा कोस्टल रोड मार्ग आहे?
नक्कीच जर आपण पाहिलं तर वेळेची बचत यामुळे होणार आहे. लवकरात लवकर आपल्याला हा या ठिकाणी पोहोचता येणार आहे. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण सुद्धा यामुळे कमी होईल आणि लोकांचा वेळ वाचणार आहे. आपण पाहतो की मुंबईमध्ये बऱ्याच वेळी वाहतूक कोंडी होत असते आणि आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये सुद्धा वाहतूक कोंडी आपण नेहमीच पाहतो आणि त्याचाच आता हा मुंबईकरांना या बोगद्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो आणि लवकरात लवकर ते अगदी नऊ मिनिटांमध्ये हा प्रवास ते पार करू शकतात. जगदीश,
दरम्यान नीलम, हा कोस्टल रोड सागरी किनारा मार्ग मुंबईसाठी किती महत्त्वाचा आहे, मुंबईच्या सौंदर्यात यामुळे किती भर पडणार आहे आणि एकंदरीतच रस्ते प्रवास करताना मुंबईसाठी हा कोस्टल रोड किती महत्त्वाचा आहे?
नक्कीच अगदी आपण जर पाहिलं तर अगदी सुंदर असं बनवण्यात आलेलं आहे. आपण बाहेरून जर ही दृश्य पाहिली तर अगदीच छान आहे आणि आपण पाहतोय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणी या सर्व बोगद्यासंदर्भात चर्चा करताना पाहायला मिळत आहेत. अगदी आपण रस्ते सुद्धा आपण पाहिले जेव्हा मुख्यमंत्री या ठिकाणी प्रवास करत होते, आतमध्ये सुद्धा अगदी लाईट असो किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या सगळ्या गोष्टींवरती या ठिकाणी लक्ष देण्यात आलेलं आहे. जगदीश.
जी, धन्यवाद नीलम दिलेल्या माहितीबद्दल.